Hello, good morning. सकाळची वेळ आहे आणि आज रोजच्यापेक्षा मला वाटतं मी पाऊण तास लवकर उठलेली आहे. माझ्या मिस्टरांना जरा लवकरच जायचं आहे, ते चालले आहेत बाहेर. तर त्यांना मी इथे ऑमलेट आणि ब्रेडचा नाश्ता बनवत आहे.
दुसरं काय नाही घेतलं.
हां.
दुसरं जास्त काय घेतलं नाही. फक्त बॉडी घेतलं, लेहंगा घेतला बस.
लेहंगा.
बॉटम ग.
हां.
चलो, बाय बाय.
बाय.
चल. आणि आम्ही ट्रेनमध्ये आहोत. अशा तऱ्हेने आम्ही कुडाळला आलेलो आहोत. हा बघ, कोण फॉरेनर आलाय. कुडाळ. ही आहे आमची ट्रेन. अच्छा, असं आहे काय? चिराची घर.
आज ना आमच्या घरचे चार जण चार दिशेला गेलेले आहेत. कोणी कोकणात गेलेलं आहे, कोणी वसईला लग्नाला गेलं आहे, कोणी ठाण्याला लग्नाला गेलं आहे. मी घर आणि ऑफिस. तर आता दुपारची वेळ आहे, लंचचा टाईम आहे, तर मी घरी जेवायला आली आहे. आता मी आहे दुपारी एकटीच जेवायला आज. तर विचार करत होती जेवायला काय बनवू, म्हणून मग जास्त विचार न करता सरळ ठरवलं की मटार राईस बनवायचा, तर त्याचीच तयारी करत आहे.
भाजी आहे. अच्छा.
माशाची आमटी आहे, सोलकढी, कोशिंबीर.
सौंदाळा काय?
हा सौंदाळा, चणक. भारी. मच्छीवर कसा ताव मारतोय बघा.
हे जे पाठीमागे हॉटेल आहे, या हॉटेलात आता आम्ही नुकतेच जेवलेलो आहे. एकदम घरगुती जेवण इथे मिळतं आणि एकदम सुंदर असं जेवण होतं. जी सोलकढी मिळते ती एकदम म्हणजे वेगळ्या प्रकारची असते. वेगळ्या प्रकारची म्हणजे आपण जी नेहमी सोलकढी पितो ती आगळापासून बनवलेली असते आणि इथे जी सोलकढी बनवलेली होती ती कोकमापासून, नारळाच्या दुधात आणि त्याच्यामध्ये नारळाचं पाणी असं तिघांचं मिश्रण याच्यामध्ये होतं. एकदम सुंदर होती. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि प्रचंड गरमी आहे इथे. असंही असा उकाडा आहे. आमचं दुपारचं जेवण झालेलं आहे. फिशमध्ये इथली जी स्पेशालिटी ती चणक मासा आणि सौंदाळा हे 2 मासे आम्ही घेतले होते, म्हणजे मुंबईत सहजासहजी मिळत नाहीत आणि मला हे खूप आवडले. अप्रतिम असं घरगुती जेवण होतं, मजा आली. मंदिर आहे काय?
ते सीमेवर असते ना देवाचं स्थान, तसं आहे ते.
हा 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 हा. हे आहे योगेशचं घर आणि मी इथेच राहणार आहे.
आंघोळीला पाणी गरम करतोय.
संध्याकाळची वेळ आहे. मी आता घरी आलेली आहे, फ्रेश झाली आणि घरी आले आणि बघते तर घड्याळ बंद पडलं आहे 3:45ला, म्हणजे 3:30 वाजता. आता खाली काढून घेतलं मी. त्यांच्याकडे हे चार्जिंगचे सेल आहेत. आता हे मी चार्जिंगला लावले आहेत, तर बघू हे जर लागले तर मी हेच लावते, नाही तर नवीन सेल घेते. हे पार्सल आलं होतं, हे मला कधीपासून मागवायचं होतं, पण हवी तशी डिझाईन मला मिळत नव्हती, म्हणून म्हटलं थोडे दिवस थांबते आणि मी खूप रिसर्च केलं आणि मला मिळालं. तर हे आहे तर ही टेप आहे, ही मी किचनच्या ज्या आमच्या टाईल्स आहेत त्याच्यावरती लावायला आणली, कारण आमच्याकडे किचनला फुल टाईल्स नाही आहे. तर वरती ना ती जी भिंत आहे ना ती अगदीच खराब वाटते, तर त्याच्यावरती लावण्यासाठी मी हे मागवलं आहे.
रात्रीच्या जेवणासाठी आम्ही वेंगुर्ला आलो आणि वेंगुर्ल्याला हे जे रेडकर बंधू भोजनालय, तुमचं सुरमई खायचा प्लॅन आहे. सुरमई फ्राय. वा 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 वा.
तुला कसं वाटतंय?
भारी.
आता त्याचा आनंद घे.
हे गळ लावल्या त्यांनी. आता आम्ही वेंगुर्ल्याच्या समुद्रकिनाऱ्यावरती आलेलो आहेत. मासेमारीच्या बोटी लागलेल्या आहेत. लोक अजूनसुद्धा रात्रीची वेळ आहे तरीसुद्धा मासेमारी करतायत गळ टाकून. हे बघा, सगळा असा परिसर रात्रीच्या वेळी गजबजलेला आहे. वरती वेंगुर्ल्याचं गेस्ट हाऊस आहे.
सागर रेस्ट हाऊस.
इथे हे काय मासेमारीला जायची तयारी करतात काय, का मासेमारी करून आले आहेत? इथे दोघं मुलं हे मासे गळाने मासे पकडतात.
जायची तयारी करतायत.
मस्त धुकं पडले आणि आम्ही आता गावात फेरफटका मारायला चाललो. वा वा वा.